अशी स्वप्न जर आपल्याला पडत असतील तर समजून जा, आपली चांगली वेळ आलेली आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रात्री आपल्याला गाढ झोप लागली की आपल्याला स्वप्न पडतात. ही स्वप्न काहीदा भीतीदायक असतात. काही जण अगदी झोपेतून जागे होतात, तर काही स्वप्न सुखद, आनंददायी आणि प्रसन्न वाटणारे असतात. अशा स्वप्नात आपण हरवून जातो. परंतु काही स्वप्न शुभ असतात तर काही अशुभ असतात. परंतु खूप वेळा आपल्याला हे लक्षात येत नाही. प्रत्येक स्वप्नाचा काही ना काही अर्थ असतो. आपल्याला त्याचा अर्थ लक्षात येत नाही. काही स्वप्नांचा आपल्या जीवनावर चांगला सकारात्मक परिणाम होतो तर काही स्वप्नांचा नकारात्मक. काही स्वप्न शुभ फळ घेऊन येतात तर काही स्वप्नांमुळे आपले जीवन अडचणीत येते. आजच्या लेखात आपण काही अशा स्वप्नाबद्दल सांगणार आहोत. अशी स्वप्ने क्वचितच कोणाला तरी पडतात आणि ज्यांना ही स्वप्न पडतात त्या व्यक्ती करोडपती झाल्याशिवाय राहत नाहीत. असे स्वप्न जर पडले तर आपले भाग्य एका रात्रीत चमकते. अशी स्वप्न खास व्यक्तींनाच पडतात. हा स्वप्नांचा अर्थ असतो की आपण लवकरच धनवान होणार आहोत. तुम्हालाही अशी स्वप्ने पडतात का? चला तर जाणून घेऊया कोणती आहेत ती स्वप्ने. स्वप्नशास्त्रानुसार ज्या व्यक्तीला स्वप्नात गंगेचे पाणी खळखळ वाहताना दिसते त्या व्यक्तीला भगवंताकडून मिळालेला हा संकेत आहे की आपल्या जीवनातील सर्व आर्थिक संकटे दूर होणार असून आपल्याला आता धनप्राप्तीचे योग निर्माण होणार आहेत. परंतु आपल्याला अशी स्वप्न पडल्यास हे कोणालाही सांगू नका. दुसरं स्वप्न म्हणजे उंच कड्यावरून छान असा धबधबा कोसळत आहे आणि आपण त्या धबधब्याचे पाणी पित आहोत. हे स्वप्न खूपच शुभ आहे. असे स्वप्न करोडोत एखाद्यालाच पडते. याचा अर्थ असा आहे की भगवान भगवंताचा आपल्यावर वरदहस्त आहे. आपल्या जीवनात भगवंताचा आशीर्वाद आहे आणि आपले जीवन हे सुखाने समृद्धीने आपण जगणार आहोत. हे स्वप्न खूप भाग्यशाली व्यक्तींनाच पडतात आणि ज्यांना ही स्वप्न पडतात ती लवकरच करोडपती देखील होतात. तिसरं स्वप्न आहे ते म्हणजे स्वतः भगवंत आपल्या स्वप्नात येतात. स्वप्नशास्त्रानुसार जी व्यक्ती पवित्र असते अशाच व्यक्तीच्या स्वप्नात भगवंत येतात. स्वप्नात भगवंत दिसणे म्हणजे आपले जीवन सकारात्मककडे चालले आहे आणि आपल्या जीवनात कधीही कशाची कमी पडणार नाही असा संकेत आहे. चौथे स्वप्न म्हणजे जर आपल्याला स्वप्नात हिरवळ किंवा हिरवीगार झाडे, उमलणारी फुले दिसली किंवा मोर नाचताना दिसला तर याचा अर्थ आपले जीवन खूपच समृद्धी होणार आहे. असे स्वप्न म्हणजे धनलाभाचा एक फार मोठा संकेत आहे. स्वप्नात आई वडील दिसणे. स्वप्नशास्त्रानुसार आपल्याला आई वडील जर आपल्याला पाणी पाजताना दिसले तर याचा अर्थ आपल्याला आपल्या आई वडिलांकडून मनापासून आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. स्वप्नात आई वडील दिसल्यास आपल्याला आपले क्षेत्रात प्रगती, विजयी नक्कीच प्राप्त होतो. मित्रांनो, तुम्हाला यातील एखादे जरी स्वप्न पडले असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्ही लवकरात लवकर खूप धनवान बनणार आहात. परंतु यातील कोणतीही स्वप्न तुम्हाला पडली तर कोणाला हे स्वप्न तुमचे सांगू नये. कितीही प्रिय व्यक्ती असली किंवा जवळची असली तरी त्यांनाही हे स्वप्न सांगू नये. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.